स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes या चॅनलवरती. तर बँक ऑफ महाराष्ट्र या बँकचा एक अधिकृत WhatsApp number आहे की ज्याच्यावर आपण मेसेज करून आपल्या खात्यामध्ये किती शिल्लक रक्कम आहे याविषयीची माहिती आपण घरबसल्या मिळवू शकतो. तर ही माहिती कशाप्रकारे पाहायची, काय आहे याची संपूर्ण प्रोसेस, याबद्दल सविस्तर माहिती ही आपण जाणून घेणार आहोत. ही माहिती समजण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि माहिती आवडल्यास अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर चला मग आता आपण पाहूया या संदर्भातली माहिती. तर तुम्ही पाहू शकता, हे आहे माझं WhatsApp page आणि मी आता बँक ऑफ महाराष्ट्राच्या अधिकृत नंबरवर आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, या नंबरवरती मेसेज करायचा आहे, पण तत्पूर्वी हा नंबर कुठून मिळवायचा, हा जो नंबर आहे मी डिस्क्रिप्शनमध्ये देईल, त्यावरती जाऊन तुम्ही मेसेज करून देखील चेक करू शकता. तर आता काय आहे प्रोसेस हे आता आपण पाहूया. त्यासाठी तुम्हाला हाय मेसेज हा टाईप करायचा आहे आणि सेंड करायचा आहे. तुम्ही पाहू शकता, सेंड केल्याच्या नंतर आपल्याला त्यांच्या अधिकृत अकाउंटहून म्हणजेच अधिकृत नंबरहून पुन्हा एक मेसेज पाहायला मिळेल. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारचा मेसेज आपल्याला लगेच येईल. त्यामध्ये मेन्यू असेल, मेन्यूमध्ये क्लिक करायचं. तर आपल्याला आता आपलं बँक खाते हे चेक करायचं आहे. तुम्ही इथे पाहू शकता बँक खाते आहे, याच्यावरती क्लिक करून पुन्हा बँक खात्याचा मेसेज हा सेंड करायचा आहे. सेंड केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता आपल्याला थोडी वाट पाहायची आहे. परत एक मेन्यू येईल, त्यामध्ये निवडा असेल, निवडावरती क्लिक करायचं. आपल्याला सुरुवातीची माहिती जाणून घ्यायची आहे, तुमची शिल्लक रक्कम जाणून घ्या, याच्यावरती क्लिक करून पुन्हा सेंड करायचं आहे. सेंड केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता डबल टिक होईल, सीन होईल. पुन्हा आपल्याला एक ऑप्शन मिळेल, त्याच्यामधून आपल्याला आपला असलेला अकाउंट नंबर हा सिलेक्ट करून पुन्हा हा मेसेज सेंड करायचा आहे. सेंड केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता त्वरितच लगेच 1-2 सेकंदामध्येच आपल्या खात्यामध्ये एकूण रक्कम किती शिल्लक आहे याचा मेसेज हा तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे आपल्याला येथे पाहायला मिळतो. येथे खाते क्रमांक आहे, त्याचे 4 डिजिट दाखवले जातात, मधील शिल्लक रक्कम इतकी आहे. आणि अशा प्रकारे आपण आपल्या मोबाईलमधील WhatsAppद्वारे बँक ऑफ महाराष्ट्र या बँकमध्ये असलेल्या आपल्या खात्यामधील शिल्लक रक्कम ही अशा प्रकारे आपण फक्त 2 मिनिटांमध्येच चेक करू शकतो. आपल्याला बँकमध्ये जाण्याची गरज नाही किंवा इतरही कोणत्याही ऑनलाईन सेवाच्या असलेल्या व्यक्तीची देखील गरज नाही. फक्त आपण एका WhatsApp नंबरद्वारे, बँक ऑफ महाराष्ट्राच्या अधिकृत WhatsApp नंबरद्वारे आपण आपल्या खात्यामध्ये असलेली शिल्लक रक्कम ही फक्त 2 मिनिटांमध्येच आपल्या WhatsAppद्वारे चेक करू शकतो. आपण इतरही कामे या WhatsAppमधून करू शकतो. तर आपण या रिलेटेड देखील व्हिडिओ आपण सोडणारच आहोत, पण हा जो महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आपण WhatsAppद्वारे देखील आपल्या बँकमध्ये असलेली शिल्लक रक्कम ही देखील चेक करू शकतो. तर अशा प्रकारे आहे याविषयीची संपूर्ण प्रोसेस, काही अवघड नाही, फक्त सोपी आहे. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा जर व्हिडिओ आवडला असेल तर याला देखील एक लाईक नक्की करा.